फ्रेंड्स, स्वागत आहे सर्वांचं आयुर्सिलेबसवरती. लास्ट व्हिडिओजमध्ये आपण नाईन्टीन नंबरच्या क्वेश्चन्सपर्यंत पाहिलं. ज्यांनी कोणी पाहिले नसतील तर प्लेलिस्टमध्ये जाऊन प्लीज पाहून घ्या. या व्हिडिओमध्ये आपण ट्वेंटी ट्वेंटी वन क्वेश्चन एकत्र दिलेला आहे, त्यापासून सुरू करत आहोत. काय दिलं आहे? मृदू कोष्ठ कोणते आणि क्रूर कोष्ठ कोणते? तर त्यासाठी एक श्लोक दिलेला आहे पहा इथे. मृदू कोष्ठ स्त्रीरात्रेन स्निह्यत्यच्छोपसेवया स्निह्यती क्रूरकोष्ठस्तु सप्तरात्रेन मानवः. तर यात काय सांगितलं आहे, जे मृदुकोष्ठ व्यक्ती आहे त्याला तीन रात्रीमध्ये स्नेहन पान द्यावं लागेल, तर क्रूरकोष्ठ जे आहे त्या व्यक्तींना सात रात्रींमध्ये स्नेहन होत असते, म्हणजेच ती व्यक्ती सात रात्रींमध्ये स्निग्ध होत असते. तर याबद्दल दिलेलं आहे. तर आता इथे खाली पहा, मृदुकोष्ठ व्यक्तीकरिता विरेचनासाठी काय काय द्रव्य आपण वापरू शकतो, हा श्लोक दिलेला आहे पहा. गुडम इक्षुरसम मस्तू क्षीरम उल्लोडितम दधी. याचा अर्थ पहा, गुड, गुड म्हणजेच गुळ, इक्षुरस, इक्षुरस उसाचा रस, मस्तू म्हणजे दह्यातील पाणी, क्षीर म्हणजेच दूध, उल्लोडितम दधी म्हणजेच काय असतं, ते घुसळलेलं जे दही आहे त्याला म्हणतात उल्लोडितम दधी. पायस, पायस म्हणजे खीर, कृशरा खिचडी डाळ तांदळाची जी असते ती, सर्पी म्हणजेच तूप, काश्मरीय म्हणजे गंभार शिवण जी असते ती, त्रिफला रस म्हणजेच त्रिफळा रस व काढा, हे सर्व. आणि द्राक्षारस, पिलुरस, मनुका व पिलुरस किंवा काढा घ्यायचा. जलम उष्णम तथापि वा, गरम पाणीसुद्धा घेऊ शकतो. मद्यम वा, नवे मद्य प्यायल्याने सुद्धा पित वा तरुणम पित्वा मृदुकोष्ठो विरेचते, एवढं सगळं केल्याने सुद्धा यापैकी काहीही मृदुकोष्ठ व्यक्तीला लगेच विरेचन होतं. परंतु क्रूरकोष्ठ व्यक्तीला याच्या उलट आहे, ह्यापैकी काहीही घेतलं तरी क्रूरकोष्ठ व्यक्ती जो आहे त्याला सहजासहजी विरेचन होत नाही. तेच पुढच्या श्लोकात दिलेलं आहे पहा. विरेचयंती नैतानी क्रूरकोष्ठम कदाचन भवती क्रूरकोष्ठस्य ग्रहण्यति उल्बन अनिला, ग्रहणी अति उल्बन अनिला. म्हणजेच काय, जो क्रूरकोष्ठ व्यक्ती आहे त्याची जी ग्रहणी आहे त्यामध्ये कुपित वायूचं अधिक्य आहे. पहा, आधी सांगितलेले जे आहेत गूळ, उसाचा रस इत्यादींनी क्रूरकोष्ठ व्यक्तीचं कधीच विरेचन होत नाही. तसेच जे क्रूरकोष्ठ व्यक्ती आहे त्याच्या ग्रहणीमध्ये काय आहे, कुपित वायूचं अधिक्य असतं. यानंतरचा श्लोक पहा. उदीर्ण पित्ता अल्पकफा ग्रहणी मंद मारुता. ग्रहणीमध्ये काय आहे, ज-, जो मृदुकोष्ठ व्यक्ती आहे त्याचं लक्षण सांगितलेलं आहे पहा. जो मृदुकोष्ठ व्यक्ती आहे त्याच्या ग्रहणीत काय, पित्ताचं प्राबल्य, पित्त जास्त आहे, कफ अल्प आहे आणि वायू मंद असतो.
मृदुकोष्ठ व्यक्तीच्या याच्यात काय, पित्त जास्त, कफ अल्प आणि वायू मंद, ती व्यक्ती मृदुकोष्ठ असते. मृदुकोष्ठस्ते तस्मात् स सुविरेच्यो नरः स्मृतः, आणि त्याचे सुखाने सहज विरेचन होत असते. हे झालं मृदुकोष्ठ व्यक्तीचे लक्षण अँड क्रूरकोष्ठ व्यक्तीचे लक्षण याबद्दल. बावीस नंबरचा प्रश्न आहे, अविधी स्नेह सेवनाचे कोणते उपद्रव आहेत? विधीपूर्वक जर स्नेहन केलं नाही तर त्यापासून आपल्याला कोणते उपद्रव होतात, तर हे या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. तर पहा, एखाद्या व्यक्ती आहे, त्याची जी ग्रहणी आहे, ही ग्रहणी, त्या ग्रहणीमध्ये पित्त, ज्या व्यक्तीच्या ग्रहणीमध्ये ह्या पित्ताचं प्राबल्य जास्त आहे, पित्त जास्त आणि त्याचं अग्निबलसुद्धा अधिक आहे, तर त्या अशा व्यक्तीनं जर स्नेहपान केलं तर त्याचे जे स्नेहपान आहे ते स्नेहाचं शीघ्रपणे पचन व्हायला लागतं आणि तो जो पचन झाला आहे तो लगेचच भस्म होतो आणि स्नेहपानाचे परिणामामुळं तो अग्नी अगोदरच त्याचा अग्नी अग्निबल अधिक आहे आणि त्यानं स्नेहपान केलं आहे, त्यामुळं तो जो अग्नी आहे अधिक प्रखर व्हायला लागतो आणि त्या प्रखर अग्नीमुळे जो ओज आहे तो त्याच्या ज्या स्वतःचं स्थान आहे ओजाचं त्यापासून तो दुसऱ्या स्थानावर जातो आणि तो नाश करायला लागतो आणि त्याच्या स उपद्रव त्याच्यामुळे काय होतं, तीव्र तृष्णा, खूप जास्त प्रमाणात तहान लागायला लागते आणि स्नेहपानाने प्रदीप्त झालेल्या अग्निज्वालांना अगदी गुरुतुल गुरु अन्नसुद्धा शांत करू शकत नाही. आणि स्नेहपानामुळे जी अग्नी जास्त प्रखर झालेला आहे, ह्या अग्नीला भूक लागल्यामुळे आपण जास्त प्रमाणात किती पण गुरु पदार्थसुद्धा खायला प्रयत्न केले, किती पण गुरु पदार्थ जरी खाल्ले इथे तरीसुद्धा ते त्या अग्नीला शांत करू शकत नाहीत. ज्याप्रमाणे यासाठी एक उदाहरण दिलेलं आहे की तहान लागली असताना थंड पाणी मिळाले नाही तर सर्व शरीरात दाह भडकतो. जसे हे पहा, तहान लागली आहे तर सर्व शरीरामध्ये दाह भडकत असतो, परंतु ह्या टाईमला आपण थंड पाणी प्यायला पाहिजे का इथे, तर ते पुढच्या श्लोकमध्ये दिलेलं आहे की नाही प्यायला पाहिजे म्हणून. तर पहा, यासाठी इथे जे एक हे जे अग्नी वगैरे आहे त्यासाठी एक उदाहरण दिलेलं आहे की एखादा गवताचा ढिगारा आहे आणि तो जर पेटला आणि त्याच्यामध्ये एक साप आहे, तर तो साप काय करतो, सापामध्ये विषाग्नी असतो आणि तो विषाग्नी तो असल्यामुळे तो जेव्हा सापाच्या आजूबाजूचा जो गवताचा ढिगारा पेटला आहे आणि त्या विषाग्नीमुळे आणि स्वतःचा जो विषाग्नी तर तो साप त्या आपल्या स्वतःच्या विषाग्नीमुळेच तेवढा द दाहामुळेच तो मरून जातो. त्याचप्रमाणे स्नेहाने भडकलेली जी अग्निज्वाला आहे आपल्या ग्रहणीमध्ये त्यामुळे ती प्राणहरणसुद्धा करते. ठीक आहे, तर ह्यासाठी पुढच्या ह्याच्या श्लोकात दिले की जे तहान लागते ना ते स्नेहप्राशनानंतर ते न पचल्यामुळे जर तहान लागली तर वैद्याने रोग्याचे वमन केले पाहिजे. प्रथम स्नेह वामित करावा, जो स्नेह झालेला आहे तो वमनाद्वारे बाहेर काढायला पाहिजे, मग गार पाणी पाजून आणि वृक्ष भोजन देऊन पुन्हा वमन करवायला पाहिजे. तसंच डायरेक्टली जर डायरेक्टली जर हे तीव्र उष्णा तृष्णा निर्माण झाली, खूप तहान लागली, लगेचच्या लगेच थंड पाणी नाही द्यायला पाहिजे पेशंटला. तर काय करायला पाहिजे, स्नेहप्राशनानंतर पचलं जर नाही आणि त्याला खूप जास्त जर तहान लागली तर रोग्याचं पहिले वमन करायला पाहिजे आणि तो स्नेह जेव्हा वमनाद्वारे बाहेर गेला मग त्याला गार पाणी पाजून आणि थोडंसं रुक्ष प्रकारचं भोजन द्यायला पाहिजे आणि परत वमन करवायला पाहिजे. ठीक आहे. यानंतर पहा, न सर्पिही केवलम पित्ते पेयम सामे विशेषतः सर्वम हानरज्जे देहम हत्वा संजाम च मारयेत. साम पित्तामध्ये अच्छ पित्त जे आहे त्याचा निषेध सांगितलेला आहे या श्लोकामध्ये. पहा, आमसहित पित्त असताना विशेषतः केवळ संस्कारित न केलेले अच्छ नुसते तूप घृतपान करता कामा नये, कारण ते सर्व शरीराला रंगविते, कामला रोग होतो त्यामुळे, आणि सगळ्या नाश ज्ञानशून्य करून मृत्यूजनक ठरते. ठीक आहे. तर तन स्नेहव्यापद उपद्रवची चिकित्सा काय करायला पाहिजे? आपण तर आता उपद्रव पाहिले काय काय होतात, तर त्याच्या चिकित्सेसाठी काय, तंद्रा, मळमळणे, अनाह, ज्वर, अंग जखडणे, बेशुद्धी, कुष्ठ, पांडू, शोथ, अर्श, अरुची, तृष्णा, उदररोग, ग्रहणी, अंगस्तब्ध होणे, स्थैमित्य, जीवास्तंभ, बोलणे बंद होणे, उदरशूल, आमदोष, अलसक, विलंबिका, विसूचिका इत्यादी हे रोग विधिपूर्वक नियम न पाळता स्नेहपान केले नाही तर म्हणजे अविधी स्नेहपानाने होतात. तर मग ह्यांच्या चिकित्सेबद्दल काय, तर हे आपल्याला पुढच्या श्लोकामध्ये दिलेलं आहे तेवीस नंबरच्या. ठीक आहे. तर पहा इथे स्नेहाच्या व्याप्तींची उपद्रवांची कोणती चिकित्सा आहे, हा तेवीसवा प्रश्न आहे. तर याचं उत्तर काय सांगितले आहे की स्नेहजन्य सर्व उपद्रवांमध्ये, हे आतापर्यंत आपण एवढे सगळे जे उपद्रव पाहिले ह्या सर्व उपद्रवांमध्ये वमन करविणे, स्वेदन करविणे, वाढ बघणे, प्रत्येक व्यक्तीचे शरीरबल आणि व्याधीबल पाहून विरेचन प्रयोग करणे, तक्रारिष्ट वापरणे, वृक्ष अन्न आणि पेय पदार्थांचा उपयोग करणे, मूत्रांचा उपयोग करणे आणि त्रिफला सेवन हेच औषध आहेत. हे वाटलं तर ह्या श्लोक वाचू शकता तुम्ही, ह्या श्लोकात पण तेच दिलेलं आहे. ठीक आहे. नंतर पहा, अकाले च हितश्चैव मात्रया न च योजितः स्नेहो मिथ्योपचाराच व्यापदेता अतिसेवितः. उपद्रवकारक स्नेहपानाबद्दल सांगितले या श्लोकात की अकाले च हितश्चैव म्हणजे अकाळी स्नेहपान केल्याने, अनुकूल नसणाऱ्यांना स्नेहपान करावयास लावल्याने, आवश्यक त्या मात्रेपेक्षा कमी जास्त मात्रेत दिल्याने, स्नेहपानाच्या नियमांचे पालन न करता उपेक्षा केल्याने, सांगितलेल्या कालमर्यादेपेक्षा अधिक काल स्नेहपान केल्याने उपद्रव निर्माण होत असतात. ठीक आहे.
तर यानंतरचा प्रश्न आहे चोवीस नंबरचा की संशोधनासाठी स्नेहपानाचे कोणकोणते नियम आहेत? तर ते नियम तुम्ही वाचूनसुद्धा घेऊ शकता. पहा, एवढे हे वाचल्यानंतर सगळं कळायसारखंच आहे, यात जास्त काही एक्सप्लेन करायसारख्या गोष्टी नाही आहेच उरल्या. आता पहा, स्नेहपानानंतर तीन दिवसांनी विरेचन घेतले पाहिजे आणि मधल्या तीन दिवसात स्नेहयुक्त द्रव, उष्ण मांसरस आणि भात खायला पाहिजे. नंतर आहे वमनासाठी स्नेहपान प्रयोगाचे काय नियम आहेत? तर स्नेहपानानंतर स्नेह जेव्हा एकदम सम्यक स्निग्ध होईल तेव्हा एक दिवसानंतर द्रव, उष्ण मांसरस आणि भात खायला देऊन वमन करवायला पाहिजे. संशमनासाठी स्नेहपानाचे नियम. तर संशमनासाठी सुद्धा स्नेहसेवनानंतर विरेचन घेतलेल्या व्यक्तीप्रमाणेच नियमाचरण करायला पाहिजे. संशमनासाठी स्नेहपान के विरेचन केलेल्या व्यक्तीप्रमाणे आहार विहाराचे पालन केले पाहिजे. जर वमन आणि विरेचन यांचे नियम साधारणतः एक असले तरी त्यात थोडासा फरक असा आहे की वमन केल्यानंतर धूमपान करून उरलेला कफ बाहेर काढला जातो, पण विरेचनानंतर काय धूमपान केले जात नाही. तसे खरं म्हणलं तर स्नेहपानानंतर धूमपान निषिद्धच आहे. ठीक आहे, म्हणून स्नेहपानाच्या धूमपानाशिवाय उरलेले नियम सगळे सारखेच आहेत. नंतर पंचवीस नंबरचा क्वेश्चन आहे पहा, विचारणा योग्य पुरुष कोण असतो? विचारणा योग्य पुरुष कोण असतो की यामध्ये उत्तर पहा, ज्या व्यक्तींना अच्छ केवळ स्निग्ध द्वेष असतो, ज्या व्यक्तींना अच्छ अच्छपेय डायरेक्टली ते घेऊ शकत नाहीत असे व्यक्ती. नंतर जे नेहमी स्नेह सेवन करतात, ज्यांना स्नेह सेवनाची सवय आहे असे, ज्यांचा मृदुकोष्ठ आहे, जे क्लेश सहन करू शकत नाहीत, जे दररोज मद्यपान करतात अशा व्यक्तींसाठी आपण विचारणा प्रयोग करतो. नंतर पहा, विचारणा विधीबद्दल हा दिलेला आहे. लावा, तित्तर, मोर, हंस, डुक्कर, कोंबडा, गाय, शेळी, मेंढी, मासे यांच्या मांसरसाने केलेले स्नेहन हितकर असतं. नंतर पहा, स्नेहनासाठी मांसरसात मिसळण्यासाठीचे योग्य द्रव दिलेले आहेत. हे सर्व द्रव तुम्ही वाचून घेऊ शकता. पहा, हे मांसरसामध्ये घालून दिले जातात. आता स्नेहन विधीबद्दल सांगितलं आहे की जेवणापूर्वी स्नेहाबरोबर तूप, तेल, वसा, मज्जा यांच्याबरोबर काकवी आणि तीळ, काय काकवी आणि तीळ खाल्ल्याने स्नेहन होत असतं. स्नेह अधिक घालून तिळाचे कांबलिक अथवा खूप स्नेह घातलेली खिचडी खाण्याने सुद्धा स्नेहन होत असतं. वृक्ष व्यक्तीच्या स्नेहनाबद्दल काय सांगितले पहा, मद्याबरोबर मद्याबरोबर काय काय घ्यायला पाहिजे, काकवी, सुंठ, तिळाचे तेल मिसळून खायला पाहिजे. आणि स्नेह पचल्यानंतर तळलेले मांस जर खाल्लं त्याने स्नेहन होत असतं. कोणाचं? वृक्ष व्यक्तीचं. नंतर वातप्रधान व्यक्तीच्या स्नेहनाबद्दल सांगितलं आहे की मदिरामंड म्हणजे गाळून घेतलेला जो वसाचा भाग आहे ते बरोबर तेल वसा तेलाचं, वसाचं आणि मज्जाचं सेवन किंवा दुधात काकवी घालून पिण्याने सुद्धा वातप्रधान व्यक्तीचं जे स्नेहन होत असतं. नंतर पहा आणखी धारुष्ण दुधाचं स्नेह आणि साखर घालून पिण्याने, दह्याच्या सहित काकवी घालून पिण्याने स्नेहन होत असतं. तर एक्झामच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे पहा, पांच प्रसृती की पेया काय असते? तूप, तेल, वसा, मज्जा आणि तांदूळ ह्या सर्वांना प्रत्येकी आठ तोळे प्रसृत घेऊन तयार केलेली जी पेया असते त्याला आपण पांचप्रसृती की पेया म्हणतो. स्नेह इच्छू, ज्यांना स्नेहन घेण्याची खूप इच्छा आहे त्यांनी ही पेया अवश्य घ्यावी. अशी पांच प्रसृती की पेया दुधात शिजवलेले उडदासोबत घातलेली आणि खूप तूप घातलेली खीर घेतल्यास शीघ्र स्नेहन होत असतं. ठीक आहे. नंतर खूप तूप घालून केलेल्या डुकराच्या मांसरसात तूप मीठ घालून दिवसातून दोन वेळा पिल्याने सुद्धा शीघ्र स्नेहन होत असतं. नंतर पहा, स्नेहप्रयोगाच्या वेळी निषिद्ध गोष्टी. जेव्हा स्नेहप्रयोग करायचा आहे त्यावेळी काय काय नाही करायला पाहिजे अशा निषिद्ध गोष्टी सांगितलेल्या आहेत. पहा, कुष्ठ, शोथ, प्रमेह पीडित रोग्यांमध्ये स्नेहनासाठी ग्राम्य, अनुप आणि जलीय जीवांचे मांस, गूळ, दही, दूध आणि तीळ हे वापरायला नाही पाहिजे. कुष्ठादी रोगांमध्ये स्नेहन विधी पहा काय सांगितलं आहे. कुष्ठ, शोथ आणि प्रमेह रोगांत त्या त्या रोगासाठी उचित घृतादी स्नेह घ्यायला पाहिजे आणि त्या त्या रोगात विकार उत्पन्न करणाऱ्या आणि विकारशामक औषधांनी सिद्ध केलेले स्नेह सेवन करावे अथवा पिंपळी, हिरडे किंवा त्रिफळा यांस सिद्ध केलेल्या स्नेहाने स्नेहन करावे. या पहा, या ठिकाणी पिंपळी इत्यादीचा कल्क आणि क्वाथाने सिद्ध स्नेहाचा कुष्ठ, शोथ आणि प्रमेहामध्ये प्रयोग करावा असे आचार्यांनी सांगितले आहे. चक्रपाणींनी केचित शब्दाने कोणत्या तरी आचार्याचे मत देऊन पिपली कल्क किंवा क्वाथ कुष्ठामध्ये, तर हिरड्याचा कल्क किंवा क्वाथ शोथ रोगात सांगितलेला आहे आणि त्रिफळा कल्क किंवा क्वाथ घालून सिद्ध स्नेह करून तो प्रमेहा स्नेह करावे असे सांगितलेले आहे. गंगाधरांनी काय सांगितले की हे तीन वेगवेगळे योग म्हटले आहेत, सामान्यतः तिन्ही योगांचा तिन्ही रो रोगात प्रयोग करावा असे सांगितले जाते. पहा, कुष्ठ, कुष्ठमध्ये काय सांगितलंय? पिपळी. नंतर शोथ, शोथमध्ये काय सांगितलंय? हरितकी. आणि प्रमेह, प्रमेहामध्ये काय सांगितलंय तर त्रिफला. आणि योनी व्यापद आणि शुक्रदोष जे आहेत त्यासाठी बदर आणि त्रिफला हे सिद्ध स्नेह असतात. ठीक आहे. आणि ही जी पांचप्रसृती की पेया आहे ही आहे सद्य स्नेह.
ठीक आहे. तर यानंतर आपण पाहू हे विचारणा विधी काय आहे. सुंठ, मिरी, पिंपळीचा कल्क आणि मनुका किंवा आवळा या दोघांचे क्वाथ काय करायचं, आंबट दह्याबरोबर स्नेहामध्ये शिजवायचे आणि ह्या स्नेहपानाने सुद्धा शीघ्र स्निग्धता येते. याचा उत्तम विचारणा विधी काय आहे तर जव, बोर, कुळिथाचा काढा, मदिरा, दही, दूध, यवक्षार घालून सिद्ध केलेले जे तूप आहे त्याला उत्तम स्नेहन येते. नंतर विचारणा विधी पहा. तेल, वसा, मज्जा आणि तूप हे चारही स्नेह जे आहेत ते बोर आणि त्रिफळा क्वाथाबरोबर सिद्ध करून त्याचा योनिव्यापद आणि शुक्रदोषात उपयोग करावा. योनिव्यापद आणि शुक्रदोषात कशाचा उपयोग? बोर आणि त्रिफळा, आता सांगितलं पहा, बोर आणि त्रिफळाचा क ठीक आहे. नंतर शरीराला स्निग्ध करून अधिक झालेल्या स्नेहाचे दर्शन. तर ज्याप्रमाणे कपड्यात पाणी लगेच शिरते आणि जास्त झाल्यावर त्या कपड्यामधून गळायला लागते, त्याचप्रमाणे जाठराग्नी तेल, घृत, स्नेह आदी प्राप्त झाल्यावर आपल्या शक्तीप्रमाणे त्याचे पचन करतो आणि जे अधिक झालेला स्नेह आहे तो आपणहून मळाद्वारे बाहेर पडायला लागतो. ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्यातील अधिक झालेले पाणी लगेच बाहेर पडतं, तसंच सेवन केलेला जो स्नेह आहे तो सुद्धा शीघ्रपणे बाहेर पडत असतो. ठीक आहे. नंतर लवणयुक्त स्नेहाचे गुण काय काय असतात. लवण म्हणजे सैंधवयुक्त सर्व स्नेह माणसाला त्वरित स्निग्ध करतात, कारण लवण रस जो आहे तो अभिसंधी शरीरामध्ये चटकन मिसळणारा आहे आणि अरुक्ष, सूक्ष्म, उष्ण आणि व्यवायी शरीरात पसरणारा असतो. ठीक आहे. नंतर आहे स्नेहन स्वेदन क्रम. प्रथम स्नेहन करून मग स्वेदन करावे. या दोन्ही नंतर काय करायला पाहिजे, वमन विरेचनादी संशोधनातील कोणत्या तरी एकाचा आवश्यकतेनुसार प्रयोग करायला पाहिजे. याच्याबद्दल विवेचन काय सांगितले की पंचकर्म पद्धती जी आहे आयुर्वेदाची एकदम मौल्यवान ठेव आहे. पंचकर्म, पंचकर्माच्या अगोदरचीच पूर्वकर्म आहेत पहा, हे स्नेहन आणि स्वेदन. ठीक आहे. आपल्या पूर्वजांचा जी ती वारसा आहे पंचकर्म पद्धती, आणि त्या पंचकर्माच्या आधी आपण स्नेहन स्वेदन ही पूर्वकर्मे आहेत, त्या सा सुद्धा स्नेहन हे आधी केले पाहिजे, त्यानंतर स्वेदन असतं. त्याच्या सम्यक प्रयोगाच्या आधारावरच स्वेदन आणि पुढील पंचकर्म विधी केले जातात. म्हणून स्नेहसंबंधी विशेष काही सांगणे योग्य आणि आवश्यक ठरेल, कारण की स्नेहन सर्वात पहिल्यांदा येतं. स्थूल दृष्टीने स्नेहन काय असतं तर अभ्यंतर आणि बाह्य असं दोन प्रकारे केलं जातं. चरक संहितेमध्ये अभ्यंतरासाठी शंभरहून जास्त प्रकारचे घृत आणि तेलयोग सांगितलेले आहेत, त्या त्या रोगाच्या वेळी सांगितले आहेत त्यांनी. आणि बाह्य प्रयोगासाठी जवळजवळ पाच डझन म्हणजे साठ प्रकारांचा उल्लेख केला आहे. अभ्यंतर प्रयोगाचे वर्णन करणे अतिविस्तृत होते, इथे शक्य नाही आहे, त्यामुळे बाह्य प्रयोगासंबंधी थोडेसे सांगत आहेत. तर हे स्नेहाच्या बाह्य प्रयोगाबरोबर सांगत आहेत. पहा, बाह्य स्नेहन जे आहे त्या प्रकारात अभ्यंग आदी प्रयोग केले जातात. अभ्यंग हे सगळे जे आहेत ते प्रयोग. आणि स्वस्थ व्रतामधील दिनचर्या आणि ऋतुचर्यामध्ये ज्यांचा प्रयोग केला जातो, चिकित्सा सांगितले ते जे सांगितले पहा, अभ्यंग, लेप, उद्वर्तन असे हे जे आहेत ते पंधरा सांगितलेले आहेत तिथं. नंतर अभ्यंगाचा सामान्य अर्थ काय असतो की शरीरावर तेल चोळायला पाहिजे, त्यामुळे गतिशीलता क्रियाशीलता वाढते, हे सगळं तुम्ही वाचून पण घेऊ शकता. ठीक आहे.
नंतर आहे अभ्यंगाचे ल मुख्य लक्षण, संतृप्ती, सक्रियता निर्माण करणे, हे सर्व अभ्यंगाबद्दल सांगितलेलं आहे. नंतर आहे अभ्यंगाच्या सोयीसाठी काय कराय करायला पाहिजे की खुर्ची किंवा तिवईवर बसून, पाठीवर उताने झोपून, डाव्या कुशीवर झोपून ह्या सर्व पद्धतीने आपण काय अभ्यंग देऊ शकतो. आणि हे आसनं कोणकोणती सारखी वगैरे दिले.
यानंतर अभ्यंगाच्या गुणकर्माबद्दल सांगितलेलं आहे. पहा काय करतो अभ्यंगाचे काय काय फायदे असतात, त्यामुळे वार्धक्य अकाली लवकर येत नाही, श्रमजन्य थकवा दूर होतो, झोप चांगली लागत असते, कफ वात विकारात लाभ होतो, असे बरेच काही आहे, तुम्ही वाचून घेऊ शकता. नंतर आहे अभ्यंगाच्या अभ्यंतर प्रयोगानं काय होतं, दोष शमन होतं, दोष वाढलेले दोष कमी होतात, कोष्ठ शुद्ध ठेवलं जातं, जाठराग्नी प्रदीप्त होतो, भूक चांगली लागते, त्यामुळे मल अवरोध दूर होतो, मल प्रवृत्ती चांगली होते, शरीर बल वाढायला लागतं, इंद्रियांची धातूंची शक्ती वाढते, दीर्घायुष्य मिळते, रोगक्षमता येते. हे सर्व झालं अभ्यंगाबद्दल तसेच स्नेह अध्यायाबद्दल. आणि शेवटीला एक तुम्हाला एक स्नेहभेदबोधक सारणी दिलेली आहे की कोणकोणत्या भेदाने स्नेहाचे किती किती प्रकार आहेत. तर पहा योनिभेद, पहिले सांगितलं योनिभेदाने दोन प्रकारचे, स्थावर आणि जांगर. स्थावरमध्ये काय काय येतील, क्वाथ, तैल, घृत, आणि जांगम म्हणजे मत्स्य आदी, त्याची क्षीर, तूप, वसा, मज्जा असे. नंतर आहे कार्मुक भेद, कार्मुक भेदाने तीन, शोधन, शमन आणि ब्रहण. नंतर मात्राभेद, मात्राभेदाने चार, रसीयसी, रहस्व, मध्यम आणि उत्तम. पाकभेद, पाकभेदाने मृदू, मध्यम आणि खर. नंतर आहे उपभो उपयोगभेद, उपयोगभेदाने दोन प्रकारचे आहेत, पा बाह्य आणि अभ्यंतर. बाह्यमध्ये परत नऊ सांगितलेले आहे, ते आधी नऊच्या वर पण आहेत पहा, अभ्यंतरमध्ये सुद्धा पण हे सांगितलेले आहे तेवढे. नंतर आहे संज्ञाभेद, संज्ञा भेदाने हे अच्छ स्नेह, सद्य स्नेह, पांचप्रसृती की पेया हे सर्व. नंतर आहे संयोगभेद, संयोगभेदाने यमल, त्रिवृत, महान हे सर्व. हे सर्व तुम्हाला पाठ करायच्या गोष्टी आहेत. आणि ह्या व्हिडिओमधलं जे पण सांगितलेलं आहे ते तुम्हाला जास्त तर वाचून घेऊन सुद्धा समजलं असतं, तो वाचून घेऊ शकता. ठीक आहे, एवढा व्हिडिओ पाहण्यासाठी thank you so much. आणि हा व्हिडिओ आवडत असतील तर Ayursyllabusला सबस्क्राईब करा.